हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
रात्रीचे वाजले पावणे बारा. काजल करते तयारी. उद्या सकाळी अबोली येणार आहे, प्रतीक येणार आहे. त्याची स्वागतासाठी फुलं ती वेगवेगळे पाकळ्या करून ठेवते. थोड्या पाकळ्या राहू दे का, फुलं राहू दे थोडे देवाला.
आहे आहे.
सत्यनारायणाची पूजा पण आहे उद्या बरं का. सगळ्यात पाकळ्या करून ठेवू नको. सकाळचे वाजले पाच. काजलची चालली तयारी अबोली आणि प्रतीकचं स्वागत करण्याची. फुलं बिलं काल रात्रीच करून ठेवले होते पाकळ्या, आता व्यवस्थित चाललंय.
पूर्ण अशी रांगोळी काढून झाली. शक्यतो गाडी येते असं मला वाटतंय. नाही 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 पण मी तर आप्पाला सांगितलं होतं गाडी यायच्या आधी तू फोन कर बरं का. पर्यंत केलं आहे आपल्या मेन डोअरपर्यंत आणि सुस्वागतम अशी बाहेर रांगोळी काढली, ती कंप्लीट करायची राहिली आहे. सगळा डबा इथेच पडला आहे कारण शंभू रडायला लागला होता. मग हे असं केलं. चला पाच वाजून त्रेपन्न मिनटं झालेली आहेत. आपली ही जी रांगोळी होती ही पण फुलांची कंप्लीट आहे आणि बाहेरची रांगोळी पण कंप्लीट झाली आहे. सो आप्पाला तसं मी सांगितलंच होतं निघताना आधी तू कॉल कर, म्हणजे इकडे औक्षणाची तयारी करता येईल. सो असं हे केलेलं आहे आज मी.
आता वाजले सकाळचे सहा. मी आलेलो आहे अबोलीला घ्यायला. अबोली आणि प्रतीक लग्न झाल्यानंतर फर्स्ट टाइम येत आहेत. चला त्यांना घ्यायला जाऊया. या या, welcome welcome welcome.
गाडी आलेली आहे बघा, दिसली? आला डोळाबाई. आपा मोबाईल दे ना तुझा. आपा
काढले
त्याने बरोबर ओळखलं.
फ्रेश वाटते ना एकदम.
हा मग काय म्हणते मग काय.
का मस्त.
फुलं आता झाडात झाडात चला.
चला, thank you thank you.
फुलांच्या पाकळ्या मी खाली टाकल्या होत्या ना, त्या सगळ्या एकत्र केल्या आणि अशी फुलांची रांगोळी काढली आणि असं दाराभोवती काढून घेतलंय. जी आधीची रांगोळी काढली होती त्याच रांगोळीच्या भोवती फुलांच्या पाकळ्या टाकून दिल्या, त्यामुळे ती आणखीन मोठी होऊन गेली आणि डेकोरेटिव्ह पण होऊन गेली आहे. अबोली आलेली आहे आणि तिचं छान वेलकमही झालं. आता छान उजाडलेलं आहे. आज आहे आमच्याकडे सत्यनारायण आणि परळ. अबोली आणि प्रतीक सकाळी सकाळी आलेले आहेत आणि बाहेर आमच्या राजांना, शंभू राजांना त्याचे आप्पा घेऊन बसले. घरात चालू आहे पूजा. स्वयंपाक आज परळ असल्यामुळे मस्त जो कुळाचा राजा असतो तो स्वयंपाक आजही असतो.
ॐ हिरण्यमालाम् अर्पयामि. शीतलपत्राणि समर्पयामि. यामि नमस्करोमि. हेमरूपाञ्च रत्नरूपाञ्च मन्दिरं भो मोक्षदां तुभ्यं गणपात्राणां प्रोक्षणं मा गायत्री दुष्टुभ्यगनिष्ठ.
सो गाईज, आता आहे ना सत्यनारायणची पूजा झाली आणि आमच्याकडे कुलकर्णी इकडे परळ असतात. तर आता आमच्याकडे परळाची तयारी झाली. परळ म्हणजे नऊ पानं असतात, पाच इकडे पाच इकडे, पूर्ण वाढायचे. छान पुरणपोळी वगैरे जेही नैवेद्य केला कुळाचाराचं कसं सगळं वाढायचं आणि मग परत लग्न लावायचं. हे तुम्हाला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करणारच आहे. एक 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 गोष्टी नवीन नवीन. हे बघा, हे नऊ पानं, इकडे पाच आहे, तिथे चार आहे, ते सगळं वाढायचं कुळाचाराला जसं आपण वाढतो. चटणी, कोशिंबीर, लिंबू, भाजी, पुरणाची पोळी, वरण भात सगळं वाढायचं.
इकडे डावीकडे होतं आणि इकडे डावीकडे, बरोबर होतं.
आणि हे जे मध्ये मध्ये जागा ठेवली आहे इथे अंतरपाट धरायचा असतो आणि लग्न लावायचं असतं पण देवाचं.
हा, म्हणजे मग ते बरोबर आहे का आता?
बाबा, काका, बाप्पा
तुला उभं राहावं जात नसेल तर बसून घे.
बसतो बसावं.
हे बाहेर बसलेत.
ते खुर्ची घे. लग्नाच्या गडबडीत का ते करायचं राहून गेलं.
त्याच्यावर आसन ठेवतो आम्ही काही ना काही. आता नाहीये, बसत नाही टेबल बसायचं.
परळाचे सगळे पानं वाढून झालेले आहे. एका साईडला पाच, या साईडला चार.
परळाची तयारी. दिवे सगळे चालू राहिले पाहिजे.
लावतो तुम्ही लावून
कापूर कापूर नाही लावला का त्याला थोडासा वर?
हा असं.
हे थोडं खाली करायला पाहिजे. देवी इथे खाली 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 घ्यायचा वर.
काकू
चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा वाटवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी कुलस्वामिनी
आहे आहे. हे रंभा
कुलस्वामिनी.
श्रीसमूर्ती
शरयो महेंद्रतनया चर्मण्वती
उपसंहारुता गोविंदं कलवेनुवादनपरम्.
सावधान सावधान.
लक्ष्मी नारायण जन्म सुमुहूर्त
सावधान
उमामहेश्वर जन्म सुमुहूर्त
सावधान
समया समय जन्म सुमुहूर्त
सावधान
वऱ्हाडी मंडळी धावचित्त
सावधान.
तदेव
लग्नं सुदिनं तदेव ताराबलं दैव बलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते तिकडे घेऊन जाय.
अक्षदा जमा करा, अक्षदा.
गणवासनीयता की जय. मार्कंडवती.
शोभे संताची मूर्ती सत्यनारायण सद्गुरु चरणामृत आले आनंद भरती आनंदाचा
पहिली पंगत झालेली आहे. आता आम्ही सगळे बायकांची पंगत बसणार आहे. आणि आज परळचं असल्याने म्हणजे कुळाचारच असतो, त्यामुळे पुरणपोळी, हा दिवा, त्या चटणी, कोशिंबीर, वडे, भजे, पातळ भाजी, गंगाफळची भाजी, वरण भात सगळं असतं जेवायला.
झाला नालायकपणा करून, झाला नालायकपणा. ओय काजल, असं नाही करायचं. थांब, नाही नाही. गाईज, इथे आलेलं जळगावला म्हणून मस्त पार्टी देत आहे हे लोक आणि माझी माझेच घेऊन राहिलेले आहे, वस्तू खाऊन राहिले. काय बरं?
सुंदर आहे, सोपं पण चांगलं आहे रे.
इतक्या वेळ तर खायला नको म्हणत होता. जो आम्ही खाल्ली दाबेली, पावभाजी आणि नंतर खाल्ली आम्ही दहीपुरी, रगडा, पाणीपुरी, भेळ.
भेळ.
त्याच्यानंतर आम्ही खाल्ली बदाम शेक आणि आता आईस्क्रीम. पोट एका कारखान्यातच कळत नाही.
सो व्हिडिओ थांबवून दे ना.
हा मग काय,
अजून हे टाकू पनीर रोल.
गोडाऊन आहे, गोडाऊन.
नाही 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 आता ताजा नाही खाऊ
जाताना जाताना नाही.
आणि डॉमिनोज घरी गेल्यावर मागवणार आहे है ना.
बाय.
सो गाईज, आम्ही विचार केला की इथे आमचा व्हिडिओ एंड होणार आहे, म्हणजे थोडक्यात नॅचरलचं आईस्क्रीम खाल्ल्यावर. पण आत्ता आलेलो आहोत आम्ही डोमिनोजला पिझ्झा खाणार आहे. हे दोघं जण आज पहिल्यांदा घरी आलेत ना, त्यामुळे पार्टी देण्यात आलं आहे दादाकडनं. सो आता पिझ्झा खाऊयात आणि मग ही पार्टी एंड होणार आहे आमची, कारण आम्ही घरातनं सात वाजेचे निघालो आणि आता अकरा वाजलेले आहेत. चारही जणांचा आमचा पिझ्झा खाऊन झाला आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.